ऐसा योगीराज देखिता अवचट, उन्मने लंपट रात्रंदिवस. सत्रावेची शिव टाळून राहिला, पाहण्यातील दाहला सर्वाठाई. अशी पदे आनंद प्रिय रूप जाण, ध्यानाचे कारण जेथे नाही. ज्ञानदेव म्हणे ऐसा योगी राणा, तयाचिया चरणा प्रणिपात. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 श्लोक क्रमांक 119 आणि श्लोक क्रमांक 18 आणि त्यावर माऊलींनी केलेलं भाष्य, ज्ञान विज्ञान योग ज्ञानेश्वरी अध्याय 7 ओवी क्रमांक 120 याचं आज आपण चिंतन करणार आहोत. उदाराः सर्व एवैति ज्ञानी त्वात्व एवमेतम आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतीम. अर्थात भगवंतांनी या ठिकाणी आश्वासन देऊन टाकलं. भगवंत म्हणतात, अर्जुना, हे सर्व भक्त उदार आहेत, यात कृपण कोणीच नाही, कारण उदार असल्याशिवाय माझ्या मार्गाला ते येऊ शकत नाही. नाहीतर किमन्यत कामहेतुकम अपरस्पर संभूतम किमन्यत कामहेतुकम, 16व्या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे की जे काही चाललं आहे माझ्या सामर्थ्यानं चाललेलं आहे, यात प्रकृतीचा किंवा भगवंताचा काही उपकार मानण्याचं आवश्यकता नाही. अशा आसुरी वृत्तीचे लोक आजही काही कमी नाही महाराज. परंतु भगवंत सांगतायत की आर्त जिज्ञासुरार्थार्थी ज्ञानीच भरतवर्षम, हे सगळे जे आहेत चारी वर्ग हे माझ्या ठिकाणी येतात आणि निश्चितच माझ्या ठिकाणी आले असल्यामुळं त्यांना माझं महत्त्व पटलेलं आहे. मी त्यांची इच्छा पूर्ण करू शकतो, त्यांचे आशा आकांक्षा पूर्ण करण्याची शक्ती फक्त माझ्यातच आहे, मीच सर्वे सर्व आहे याची त्यांना प्रचिती आलेली असते. आणि त्या साक्षात्कारापोटी अर्जुना ते माझ्या ठिकाणी येतात. आणि खरंच आहे की हो, आपण नात्यांचं मर्यादा कुठपर्यंत असते, जोपर्यंत आलेलं संकट निवारणाचं सामर्थ्य त्यांच्या लेव्हलला आहे तोपर्यंत आपल्याला नाती गोती सगळं काही आठवतं महाराज. पण जीवनातला प्रसंग अटीतटीचा आला, जसं मागं भूकंप झाला, कुणी माय लेकराकडे पाहायला तयार नाही महाराज. धडधड धडधड जमिनीतून आलं की रस्ता दिसल तिकडं स्वतःचा जीव वाचवण्याकरता पळत सुटायचं आणि पळत असताना आई रे बाबा रे म्हणून कोणी म्हणत नव्हतं, देवा वाचव देवा वाचव. असा सर्व शक्तिमान हा भगवंत आहे याची प्रचिती आपल्यालाही थोड्या बहुत फरकानं जीवनामध्ये पुष्कळ वेळा येत असते. परंतु तो प्रसंग टळला, ते संकट टळलं की आपल्याला त्याचा विसर पडायला लागतो महाराज. मागे चिंतन केलं ना आपण की अमावस्येची रात्र असावी आणि एकटं रस्त्यानं जाण्याचा योग यावा आणि एखादं ठिकाण रस्त्यावरचं ते चर्चेमध्ये असावं की या ठिकाणी भूताटकी वगैरे आहे, अशी अफवा म्हणा, अंधश्रद्धा म्हणा, ते माहीत राहावं आणि त्या ठिकाणाहून जाण्याची वेळ यावं आणि त्याच वेळेस नेमका एखादा कागद उडून एखाद्या काटेरी झुडपाला तो लागावा आणि हवेनं त्याचा आवाज फटफट फटफटफट असा यावा आणि रात्रीची वेळ असावी महाराज, 12-1ची, एकटं आहे, घाम सुटल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेस भगवंताचं जे नामस्मरण चालू की देवा वाचव देवा वाचव, इतका धावा अंतःकरणातून चालतो महाराज. तो जो चाललेला धावा आहे तो अनन्य भाव आहे, कारण त्या ठिकाणी भगवंताशिवाय आम्हाला आता वाचवणारा कुणीही नाही हे त्या अंतरात्म्याची खात्री झालेली असते. त्या जीवाच्या ठिकाणी ती खून पटलेली असते आणि म्हणून तो आपोआप त्या शक्तीशी जोडला जातो. ती जोडलेली किंवा तो सुरक्षित ठिकाणी येतो तोपर्यंत त्याचा चाललेला जो धावा आहे तो अनन्य भाव आहे, ती अनन्य भक्ती आहे. कारण भगवंताशिवाय त्याला दुसऱ्या कुठल्याही शक्तीची प्रचिती त्यावेळेस येत नाही, दुसरं कुठलंही नातं त्याला आठवत नाही, फक्त आठवतो तो एकमात्र परमात्मा. आपल्याला आठवत नाही असं नाही, प्रसंग त्या दृष्टीने यावा. भगवंत सांगतात की असे हे जे चारही आलेले आहेत त्यांना माझ्या शक्तीची प्रचिती आलेली असते की मी देऊ शकतो, मी दाता आहे, याची त्यांना ओळख पटलेली असते आणि म्हणून ते सगळे माझ्या ठिकाणी येतात. पण ते कसे आहेत? उदाराः सर्वे एवैती, ते उदार आहेत. आपल्या प्रपंचातलं कार्य सोडून माझ्या ठिकाणी काही अपेक्षेनं का होईना पण येतात, अंतःकरणपूर्वक माझे गुणगान गातात, म्हणून त्यांना उदार म्हटलेलं आहे, महात्मा म्हटलेलं आहे. उदाराः सर्वे एवैती ज्ञानी त्वात्वैव आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतीम. परंतु त्यातल्या त्यात ज्ञानी जो आहे त्याला माझ्या पूर्णत्वाची जाणीव झालेली असते अर्जुना, आणि म्हणून तो मला इतरांपेक्षा आवडतो. कारण पीडित आर्ताचे पीडा दूर झाली की त्याला माझा विसर पडतो. जिज्ञासूचं आहेत प्रचिती येते तोपर्यंत तो पुढे पुढे येतो, पण नंतर पुन्हा आपल्या प्रपंचामध्ये तो रममाण होऊन जाऊ शकतो. पूर्ण माझ्या स्वरूपाची त्याच्या ठिकाणी कल्पना आलेली नसते, म्हणून तो धरसोड वृत्तीमध्ये असतो जिज्ञासूसुद्धा. आणि अर्थार्थीचा तर काही प्रश्न नाही, तो तर सर्वार्थानं 100% लोभी असतो. मानलेलं इच्छित असलेलं प्राप्त झालं की देवाचा ना आपला संबंध संपला. मी सांगितलं ना, 21 नारळाचं तोरण मेरिटमध्ये येण्याकरता नवस केलेला, आला मेरिटमध्ये, कृतकृत्य आयुष्यभर राहणार नाही. आपण बोलणं केलं होतं 21 नारळ खरेदी करणार, त्याच्या दरबारामध्ये बांधून देणार, त्याचा ना आपला संबंध संपला. जे प्राप्त झालं होतं त्याच्या प्रित्यर्थ मीही भगवंताला दिलं, परंतु ते देऊन अखंडपणे त्याचं नामस्मरण घेत राहावं. तुझ्याच कृपेनं भगवंता हे प्राप्त झालं, याचा त्या अर्थार्थीला सुद्धा विसर पडतो, परंतु ज्ञानाचं मात्र तसं नसतं. प्रत्येक क्षण हा भगवंत तत्वाशी, ईश्वर तत्वाशी तो एकरूप होत गेलेला असतो, तो शिल्लकच राहिलेला नसतो. आणि मी हे भाष्य सरे मग परमात्मबोधे जे काही शिल्लक राहतं तो परमात्मा शिल्लक आहे, ईश्वर शिल्लक आहे, स्वत्व त्याचं निघून गेलेलं असतं. सर्वार्थानं आणि खऱ्या अर्थानं सोपान वृत्तीमध्ये तो भगवंत चरणी एकरूप झालेला असतो, ईश्वर तत्वाशी एकरूप झालेला असतो. म्हणून उदाराः सर्व एवैति ज्ञानी त्वात्वैव मे मतम आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम. तो भक्त मला जास्त आवडतो भगवंत म्हणतात. आणि यावर माऊली भाष्य करताना 120 क्रमांकाच्या म्हणतात, पा हे पा दुबतयाची आशा जगची धेनुशी काहीसे फासा, परी दोरे वीण कैसा वत्साचा म्हणोनी, वत्साचा म्हणोनी बळी. या ठिकाणी दृष्टांत देत आहेत माऊली गाई वासराचं. त्या वासराला आपली माय ही सर्वस्व असते आणि त्यामुळं त्याचा तो अनन्य भाव तिच्या ठिकाणी इतका जोपासला जातो किंवा तिच्या वात्सल्यामध्ये तो इतका एकरूप होऊन जातो, त्या वासराचा अनन्य भाव, की तीही काय करते की धनी कितीही निपटायला आला, दूध पिळून घ्यायला आला, तरी पान्हा चोरून ती त्याच्याकरता शिल्लक ठेवत असते. कारण परस्परम भावयंताः, त्यांचा भाव एकमेकाशी इतका एकरूप झालेला असतो. तसं भगवंत म्हणतात की मी या ज्ञानाकरता माझे द्वार सगळे उघडे केलेले असतात. त्याचा योग तयाचा योगक्षेमो आगवा, मजची पडिला पांडवा, जयाची या सर्व भावा आश्रयो मी. त्या वासराला जसं कुणी आलं तरी आपल्या आईची चाहूल लागल्यासारखी वाटते. आईच्या रूपामध्ये तो टकाटका त्यातून पाहतो आणि ती गायसुद्धा, ती मायसुद्धा त्याच्याकरता दूध शिल्लक ठेवून देते. असा आईच्या ठिकाणी श्रद्धाभाव असलेला तो वासरू, तसा तो भक्त माझ्या ठिकाणी अनन्य भक्तच होऊन जातो. कारण त्या वासराला माहिती असतं की माय आपल्याला भुकेलं ठेवणार नाही, आपली व्यवस्था तिनं केलेलीच आहे. हा विश्वास त्या वासराच्या ठिकाणी उत्पन्न झालेला असतो. तसा ज्ञानाच्या ठिकाणी भगवंत म्हणतात माझ्या वात्सल्याविषयी आस्था निर्माण झालेली असते आणि तो माझ्याशी इतका एकरूप होऊन जातो की त्या गायीप्रमाणे मलाही त्याचा सर्वार्थानं सांभाळ करावा लागतो. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. अशा प्रकारचा सांभाळ सद्गुरू भगवंत करत असतात. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.